जनसुरक्षा कायदा म्हणजे अघोषित आणीबाणी – ब्लॅक पँथर पक्ष. पुरोगामी विचारांना दडपणारा, लोकशाही गळा घोटणारा कायदा रद्द करावा. जनसुरक्षा कायद्यान्वये हल्लेखोरांवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा.
भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांना बाधा आणणारा आणि अघोषित आणीबाणी लादणारा असा आरोप करत ब्लॅक पॅन्थर पक्षाने अलीकडे सादर करण्यात आलेल्या जनसुरक्षा कायद्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा कायदा लोकशाही व्यवस्थेच्या मूल तत्वांविरोधात असल्याचं मत पक्षाने निवेदनाद्वारे मांडलं आहे. पुरोगामी विचारवंत, कार्यकर्ते आणि मतप्रवाह दडपण्यासाठी अर्बन नक्षलवाद या संकल्पनेचा गैरवापर केला जात असून हा कायदा वैचारिक मतभेद करणाऱ्यांवर लादण्यात येतो ही गंभीर बाब असल्याचं पक्षानं नमूद केलं. त्यामुळे हा कायदा रद्द करून नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रमुख प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अलीकडे अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याचा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. हल्लेखोरांवर जनसुरक्षा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई व्हावी, अन्यथा हा हल्ला शासनाच्या मौन समर्थनाने झाला असा जनतेत समज होईल असा इशाराही पक्षाने दिला आहे. गायकवाड यांना अद्याप पोलीस संरक्षण न दिल्याने त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांच्यासह राज्यातील सर्व पुरोगामी विचारसरणीच्या नेत्यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा तो लोकशाहीचा गळा घोटणारा ठरेल असा ठाम इशारा देत ब्लॅक पॅन्थर पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या निवेदनावर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, तानाजी गोंधळी, संतोष धवन, शारदा गायकवाड, पूजा सुतार, विद्या शिंदे, दिनकर कांबळे, पांडुरंग चौगुले आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.